हे आहेत मुंबईचे महापालिका आयुक्त भूषण गगराणी. मुंबई महापालिकेला तोंडी आदेश काढून यांनी मराठ्यांची अन्नपाणी वीज रोखलं आझाद मैदान परिसरामध्ये. हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव होते. यांनी मुख्यमंत्री फडणवीसला खुश करायला मराठ्यांचं अन्नपाणी बंद केलं. त्यांनी मराठ्यांना सर्व प्राथमिक सुविधापासूनही वंचित ठेवलं आहे. यांनी मराठे उपाशी राहिल्याने आनंद झाला आहे. मराठे हाल अपेष्टा सहन करत आहेत, त्यात हा विकृत आनंद घेतोय. इंग्रजांपेक्षा क्रूर हा भूषण गगराणी वागत आहे. याला वाटतं मराठ्यांमध्ये कुणी भगतसिंग तयार होणार नाही. याच्या अत्याचाराच्या विरोधात लढण्यासाठी एक तरी भगतसिंग मराठ्यांमध्ये तयार होणार आणि झालेला आहे. याच्या कानापाशी जाळ काढल्याशिवाय तो शांत बसेल असं वाटत नाही. जर अशाच पद्धतीने पुढील काही दिवसात यांनी जर मुद्दाम आझाद मैदान परिसरामध्ये दुकानं बंद करण्याचा पोलिसांना आदेश दिले, तसंच जे हॉटेल आहेत ते बंद करा आणि मराठ्यांचे हाल झाले पाहिजेत, जेणेकरून मराठा आंदोलक पुन्हा गावाला जातील, असंच याचा हेतू दिसत होता. परंतु मराठा आंदोलक काहीही झालं, कितीही संकट आले, ऊन वारं वादळ पाऊस, तरीही ते मागे हटणार नाही. त्यामुळे अशा ह्या नीच मुंबईचे महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांचा मी जाहीर निषेध करतो.